सख्यानो, गुड मॉर्निंग. मी Aashachi Shidoriतून बोलते. तर आज आपण सोया चंक्स, सोयाबीनच्या हे असे चंक्स असतात की नाही, त्याची भाजी बनवणार आहोत. नॉनव्हेज भाजी. नॉनव्हेजच झाल्यासारखी वाटते ना, ती सुंदर वाटते. त्यासाठी आपण गॅसवर आता हे सोया चंक उकडून घ्यायचे. उकडल्यानंतर मग आपण ते फोडणीत टाकायचे. त्याच्यामध्ये उकडताना सोयाबीन टाका, हे सोयाबीन चंक्स आणि मीठ. टेस्टसाठी मीठ फार आवश्यक आहे. 1 ते 1.5 चमचा मीठ घालून ते आपण उकडून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एका गॅसवर फोडणीची तयारी करूया. गॅस चालू केला आणि कढई ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल टाकू आणि कांदा टाकू. कंप्लीट ही मटणासारखी भाजी होते, खूप छान होते. व्हेज खाणाऱ्यांना नॉनव्हेज खाल्ल्याचा फील येतो. कढईमध्ये आता कांदा टाकलेला आहे, त्यामध्ये मोहरी, जिरी, मोहरी, हळद हे पण टाकायचं. मोहरी टाकूया पहिली, तडतडली पाहिजे छान, नाही तर दाताखाली येते ना ती म्हणून. नंतर जिरी थोडी, कढीपत्त्याची 2-4 पानं आणि कांदा. आपलं सगळं असं फोडणीच्या चमचे आपण परतून घेऊया. खूप छान होते सगळ्यांना ही भाजी. चांगली परतून घेतली पाहिजे, म्हणजे मसाला. आता आपला कांदा टोमॅटो ही फोडणी भाजत आलेली आहे, तर आपण त्यामध्ये आता धना पावडर, अर्धा चमचा धना पावडर, धना पावडर भाजून घेऊया. त्याबरोबरच हळद. आपले हे रोजचे भाजीचे मसाले, अधिक काही नाही त्यामध्ये. हळद पण भाजून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये घरचा कांदा खोबरं वाटणाचा मसाला असतो की नाही, तो टाकूया. हे बघा सगळ्यांना, हा असा भाजलेल्या कांद्या खोबऱ्याचा मसाला, तो मी कसा 4-4 5-5 दिवसांनी करूनच ठेवते, बरा पडतो. नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण मसाला मिक्स करून घेऊया. मीठ मसाला टाकलेला आहे. त्यामध्ये त्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आणि गरम मसाला घरचा. थोडासा गरम मसाला पावडर टाकूया. आणि रंगासाठी थोडी काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडा लालसर रंग येतो छान, थोडीशी टाकायची. आता हे सगळं साहित्य टाकून झालेलं आहे. आता आपण सोयाबीन उकडलेले आहेत की नाही चंक्स, ते धुवून घेऊया. धुवून आणि ते पिळून घ्यायचे चांगले, हाता मुठीमध्ये पिळून घ्यायचे. आता आपली ग्रेव्ही तयार होते तोपर्यंत ते करते.
आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपण हे चंक्स पिळून घेतलेले आहेत सोयाबीनचे, ते टाकूया. बाकी सगळं साहित्य टाकलेलंच आहे. खूप छान होते ही भाजी. कशी वाटली SoyabeanChiBhaji? तर तुम्ही, आणि पौष्टिक पण खूप आहे, तुम्ही करून बघा. एकदम लवकर होते, घरच्या कमी साहित्यामध्ये होऊन जाते. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ठीक आहे, बाय बाय सगळ्यांना.